नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये तारखा जाहीर होतील आणि पुढच्या महिनाभरामध्ये आपल्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने तयारीला लागलेला आहे. देशाची परिस्थिती, महाराष्ट्राची परिस्थिती, पुण्याची, आपण खास करून फक्त पुणे लोकसभा मतदारसंघ लक्ष केंद्रित करणार आहोत. त्यामुळं पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं आत्ताच्याच परिस्थितीमध्ये आत्ता सुरुवातीला जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा पुण्याचे ज्यांनी राजकारण जवळनं पाहिलेलं आहे, अनुभव आहे, असे जे मोठे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण भेटणार आहोत. आणि त्यामध्ये आज आपल्याबरोबर आहेत मोहनदादा जोशी, जे मागच्या वेळेस खासदारकीची निवडणूक लढवली होती, याच्यापूर्वी निवडली होती आणि निवडणूक लढवलेली होती आणि या एकदा आमदारसुद्धा होते, असे मोहन जोशी आपल्याबरोबर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही एक प्रबळ दावेदार आहात, कारण की मागच्या वेळेस तुम्ही पुणे लोकसभा लढवलेली आहे, तो अनुभव आहे आणि थोड्याफार फरकाने तुमचं तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आणि आत्ता ह्या परिस्थितीमध्ये पुण्यामध्ये सगळीकडं ज्यावेळेस तुमच्या इंडिया आघाडीचं चर्चा आहे, एकत्रीकरणाची चर्चा आहे, या पार्श्वभूमीवर तुम्ही कशा पद्धतीने बघता इंडिया आघाडी पुण्यातली? कारण की काँग्रेसकडं ते पर सुरुवातीपासूनच पुण्या लोकसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे काँग्रेसलाच हे उमेदवारी मिळणार, तर तुम्ही याकडे कसं बघताय?
असं आहे की दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची अशी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं होतं, जी घटना लिहिली होती, ती घटना वाचवण्याचं काम, लोकशाही वाचवण्याचं काम पुणेकर मतदारांना या लोकसभेच्या निवडणुकीत निर्णायक असं मतदान करून इंडिया आघाडी फ्रंटचे जे उमेदवार असणार आहेत त्यांना विजयी करावं लागेल, अशी ही महत्त्वाची निवडणूक आहे. मागच्या वेळेला ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेलासुद्धा आम्ही congress पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला आणि शेवटच्या क्षणी मला उमेदवारी दिली. मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय जिद्दीने, निकराने ही निवडणूक लढवली. परंतु देशातलं वातावरण, महाराष्ट्रातलं वातावरण जर आपण त्यावेळेला पाहिलं की महाराष्ट्रात त्यावेळेला फक्त एकच खासदार हा निवडून आलेला होता.
हो.
अशाही निवडून असे पण आम्ही ती निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये आमच्या पुढे एकच ध्येय आहे, ते भारतीय जनता पार्टीला पराभूत करायचा. मी एक अनेक वर्ष गेले चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष पुणे शहरातील सामाजिक राजकीय कार्यकर्ता म्हणून काम करत असताना पुण्यातील अनेक विकासाची कामं मी आमदार असताना केलेली आहेत आणि ते केलेलं काम असेल आणि सातत्याने चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मी लोकांच्यामध्ये असतो. लोकांचा कुठेही अन्याय झाला, कुठलाही विकासाचा प्रश्न आला, कुठली नागरिक समस्या झाली तर मी लोकांच्या प्रश्नासाठी आंदोलनाच्या मार्गाने असेल, उद्या काही म्हणजे तिथं अन्याय दूर करण्यासाठी जे जे करावं लागतं ते सर्व गोष्टी करून आज pune शहरातील एक पुणेकर नागरिकांच्या जीवनातला एक अविभाज्य असा घटक मी झालेला आहे. आणि मी congress पक्षाकडे उमेदवारी मागितली, माझ्या अनेक सहकाऱ्यांनीसुद्धा उमेदवारी मागितलेली आहे. आम्ही एक गोष्ट यावेळेला सर्वांनी मिळून एक निश्चित केलं आहे की आम्ही सर्व एकत्र आहोत, उमेदवारी कुणालाही मिळो पण या ठिकाणी इंडिया फ्रंट आणि काँग्रेसचा उमेदवार विजयी करायचा हा आमचा या ठिकाणी निर्धार आहे.
नुकतंच तुम्ही एक आंदोलन केलं होतं बघा, अडकले पुणेकर, वाहतूक कोंडीवर एक चांगलं तुम्ही अभियान त्याच्यामध्ये घेतलं होतं आणि कसा रिस्पॉन्स कसा होता? कारण की त्या कार तो कार्यक्रम आपण पब्लिश केलेला होता, तर कसा होता रिस्पॉन्स तो?
खरं म्हणजे ज्यावेळेला मी महिनाभरापूर्वी या एक लोकांची चळवळ उभी केली होती आणि कारण आपण पाहिलं होतं की आज pune शहरातील सर्वात मोठा जर समस्या कुठे असेल ती वाहतूक कोंडीची आहे आणि वाहतूक कोंडी समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रशासन आणि जे सरकार आहे, जे भारतीय जनता पार्टीचं, ते या ठिकाणी पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जनतेची चळवळ उभी केली.
हो. हो.
पंधरा दिवसाचा मी एक टाईम पिरियड ठेवलेला होता, परंतु मला या ठिकाणी इतका चांगला रिस्पॉन्स हा पुणेकरांकडून मिळाला, त्यामुळे एक महिना झाला तरी अजून ती मला चळवळ ही कायम ठेवावी लागली आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आम्ही त्या वाहतूक कोंडीवर कसं आपल्याला पुणेकरांची सुटका करण्यात येईल यासाठी प्रयत्न केले, त्यात यशस्वी झालो. आणि एक निर्धार आम्ही सर्व माझ्या सहकाऱ्यांनी हे केलेलं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी pune शहरातील नागरिकांची अडकलेला जो पुणेकर आहे त्याची वाहतूक कोंडीतनं सुटका होऊपर्यंत आम्ही ही आमची चळवळ चालू ठेवणार आहे.
परवा दिवशीच मला वाटतं तुम्ही आदित्य ठाकरेंबरोबर सुद्धा एक पत्रकार परिषद घेतलेली होती, कार्यक्रम होता, त्या निमित्त आपली भेट झाली होती. आदित्य ठाकरे बरोबर होते. नदी सुधारण्याचा आणि विमानतळाचा काहीतरी विषय होता, तो नक्की काय होता बरं?
त्यामध्ये दोन विषय होते. एक तर विषय होता की pune महानगरपालिकेने पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक होईल अशा पद्धतीने नदी सुधाराचा प्रकल्प जो हजारो कोटी रुपयाचा आहे तो त्या ठिकाणी शासनाची पर्यावरण विभागाची दिशाभूल करून हे प्रकरण सुरुवात केली.
हो. जायका होतं का ते? नाही, वेगळं.
जायका जायका हे वेगळं आहे आणि हा नदी सुधार प्रकल्प हा वेगळा आहे.
अच्छा, ओके. अच्छा, तो वेगळा आहे. बर
जायकामध्ये तर या सरकारचं पूर्ण बारा वाजवले त्यांनी.
बर बर बर.
हां, म्हणजे पुण्याच्या या गेल्या संपूर्ण या इतिहासामध्ये पहिली वेळ अशी असेल की दहा वर्षापूर्वी त्यांनी निधी आणला, म्हणजे जागतिक बँकेकडनं जायकाकडनं त्यांनी कर्ज घेतलं आणि काम अजून काही झालेलं नाही.
हां, बर,
त्याच्या आधीच त्यावेळचे पर्यावरण मंत्री होते प्रकाश जावडेकर भाजपचे आणि भाजपचे खासदार अनिल शिरोळे यांनी स्वतःचा नागरी सत्कार करून घेतला बालगंधर्वमध्ये. <laughs> म्हणजे कामाचं हे काही नाही, प्रकल्प काही नाही, पण अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीची ही परिस्थिती आहे.
काहीच नव्हतं. ओके,
नदी सुधार प्र प्रकल्पसुद्धा जो मुळा मुठा नदी आणि pune शहराच्या इतर नद्या ज्या आहेत त्याच्यावर हे केलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये फक्त जी स्वच्छ नदी दिसेल हे दिसेल असं गोड गो गोंडस असं दाखवून त्यांनी केलं आहे.
भासवलं गेलं. ओके.
पण ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार वगैरे प्रचंड प्रमाणात झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये pune शहरातील वाहतूक कोंडीमध्ये सुद्धा भर पडणार आहे. कारण जो नदीकाठचा भाग आहे की जिथं आज रस्त्यावरून वाहतूक होते ते सुद्धा ह्याच्यामधनं बंद होणार आहे ते रस्ते, हे कुणाच्या लक्षातच येत नाही आहे.
हो, अच्छा.
दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जे पाणी अडवलं जाणार आहे, जे वाहतं पाणी असतं आणि हे अडवलेल्या पाण्यामुळं सुद्धा अनेक गोष्टींच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ह्याला समस्येला सामोरं जावं लागणार आहे. आणि तिसरी प्रामुख्याने जी गोष्ट होती की आपण पाहिली आहे की सातत्याने भारतीय जनता पार्टीचं सरकार हे पुणेकरांशी वेठीला धरायचं काम करतात आहे. आठ वर्षापूर्वी पंतप्रधान मोदींनी पुण्यामध्ये येऊन pune मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं.
हो,
चौतीस किलोमीटरचा तो टप्पा होता.
टप्पा होता.
तो चौतीस किलोमीटरचा टप्पा आजसुद्धा पूर्ण झालेला नाही.
बरोबर आहे.
वनाज ते तुमचं गरवारे कॉलेज पाच किलोमीटरचा झाला, पंतप्रधान आले, उद्घाटन केलं आहे. नंतर गरवारे कॉलेज ते रुबी हॉल झालं, परत चार पाच किलोमीटर आले, उद्घाटन केलं. आता राम तुमचं रुबी हॉल ते रामवाडी मेट्रो मार्ग पूर्ण झाला आहे, पण पंतप्रधानांना वेळ नाही म्हणून त्या ठिकाणी त्याचं काम रखडलं आहे.
रामवाडी. अच्छा, काम रखडलंय.
आज वाहतूक कोंडी आहे. जर कोथरूडचा माणूस चंदनवाडीला, वाघोलीला, नगर रोडला जायचा असेल तर तो मेट्रोने जाऊ शकतो, रस्त्यावरची वाहतूक कमी होऊ शकते.
हो,
परंतु भाजपला हे काही देणं घेणं नाही, त्यांना इव्हेंट हवं आहे.
बरोबर आहे.
बरं, आम्ही म्हणलो तुम्ही इव्हेंट करा, आम्हाला काही नको त्याच्यात, तुम्ही इव्हेंट करा, काही करा, दिल्लीत बसून बटन तर दाबा, पुणेकरांना का तुम्ही कोंडीत धरताय?
बरोबर आहे. ओके.
आणि त्याचबरोबर आपल्याला कल्पना असेल की अठराशेच्या साली सार्वजनिक काका यांनी पुण्यामध्ये एक जनमताच्या माध्यमातून pune शहरामध्ये ब्रिटिशांच्या विरोधामध्ये चळवळ उभी केली होती.
हो
आणि त्यावेळेला हाच इश्यू होता की लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांनी जनसंग्रह एकत्र केला.
हो
त्या सार्वजनिक काकांच्या पुतळ्याला आम्ही साक्षी ठेवून त्या दिवशी घंटानाद केला.
हो, तो तो एक होतो मला.
तो घंटानाद यासाठी करावा लागला की मेट्रो झा तयार झाली, त्याला उद्घाटनाला यांना वेळ नाही.
टर्मिनल टू आहे, पाचशे कोटी रुपये खर्च करून बांधलं, चार महिने झाले, त्यासाठी त्यांना वेळ नाही उद्घाटनाला.
विमानतळ आपलं.
तर हे कुंभकर्णासारखं हे भाजपचं सरकार आहे, त्यांना उठवण्यासाठी म्हणून आम्ही अशी घंटानाद केला आणि आंदोलन केलं.
अच्छा.
ही आजची परिस्थिती आणि हे दोन तीन मुद्दे होते.
मुद्दे आपले नुकतेच तुम्ही हँडल केलेले आणि म्हणजे तसं तुम्ही सातत्याने असे पब्लिकचे विषय मांडतच असता, त्यासाठी रस्त्यावर पण उतरता आणि नागरिकांचा चांगला प्रतिसादसुद्धा तुम्हाला त्यामध्ये मिळतो. आता निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं मागची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये थोडाफार पराभव झाला, तर त्यातनं आणि पराभवाचा ॲनालिसिस जसं तुम्ही सांगितलं की त्यावेळेस एक वातावरण वेगळं होतं, परंतु आत्तासुद्धा एक राम मंदिरचा विषय आहे किंवा मोदींनी प्रेझेंट केलेले हिंदुत्ववादाचा विषय आहे, ह्याच्या संदर्भात तुम्ही कसं बघता आणि इतर समाज जे आहे तो याकडे कसं बघतो, तुमचा काय अनुभव आहे याच्याबद्दल?
आमचं असं आहे की यावेळची निवडणूक ही वेगळी निवडणूक आहे
ओके,
आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, आज महागाई प्रचंड वाढलेली आहे, आज बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. लोकांना नुसतं हिंदुत्वाच्या नावावरती लोकांचं पोट भरत नाही आहे.
बरोबर आहे.
रामाला आम्हीसुद्धा मानतो. आम्हीसुद्धा ज्या दिवशी मंदिराचं उद्घाटन झालं त्या दिवशी आम्हीसुद्धा pune शहरामध्ये राम कार्यक्रम घेतले.
हो, कार्यक्रम होते.
रामलल्ला आमचा आहे, सियाराम आमचा आहे.
बरोबर आहे,
परंतु देव हे कुठल्याही पक्षाचे नसतात.
खरं आहे.
देव हा प्रत्येकाच्या हृदयात असतो आणि देवाने असं कधीच सांगितलं नाही की तुम्ही माझ्यासाठी म्हणून अन्याय करा लोकांच्यावर, जाती जातीमध्ये वातावरण खराब करा.
अच्छा, ओके. <laughs>
आमचं म्हणणं असं आहे की आज पुण्याच्या विकासामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन खासदार निवडून आले. पुणेकरांनी यांना भरभरून दिलं.
बरोबर.
पुण्याच्या इतिहासामध्ये शंभर नगरसेवक कुठल्याही एका पक्षाला पुणेकरांनी दिलं नव्हतं, ते भाजपाला दिले होते.
दिले नव्हते.
आठ आमदार दिले होते, दोन खासदार दिले होते, एक केंद्रीय मंत्री दिला, एक पालकमंत्री दिला.
बरोबर आहे.
या दहा वर्षामध्ये माझं जाहीर आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीने एक काम दाखवावं की पुण्याच्या विकासासाठी त्यांनी केलं.
अच्छा, त्यांनी स्वतःच हे केलेलं आहे.
मी त्यांच्याबरोबर पाहिजे त्या व्यासपीठावर येऊन चर्चा करू इच्छितो.
ओके,
फक्त भ्रष्टाचार आणि कुठलंही काम नाही करायचं. महापालिकेमध्ये पाच वर्षात करोनाच्या काळामधलं असेल, एका प्रभागामध्ये अडीचशे कोटीची कामं कधी होऊ शकतात शहरातल्या? म्हणजे काम न करता बिलं काढण्याची कामं यांनी भ्रष्टाचाराच्या मार्गाने भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
केलेली आहे.
आज झोपडपट्टीचा विषय, आज pune शहरामध्ये बेचाळीस टक्के लोक ही झोपडपट्टीमध्ये राहतात.
हो,
नवीन नियमावली आणली आता दोन महिन्यापूर्वी शासनाने, आणि त्यात त्यांनी एक नवीन नियम असा केला की पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्ही त्यांचं पुनर्वसन करू शकता.
बर, पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर हा कुठला न्याय आहे?
म्हणजे हा गरिबांना, झोपडपट्टीवासियांना उद्ध्वस्त करायचं काम आहे आणि कुणासाठी करता तुम्ही? तर
मोकेच्या जागा.
जे जे व्यावसायिक आहेत, जे बिल्डर आहेत त्यांच्यासाठी.
बरोबर.
हे आता ही गोष्ट पुण्याला माहीत पडली आहे की दहा वर्षात दोन खासदार निवडून दिले, त्यांनी आपल्या पुण्यासाठी काय केलं.
बरोबर.
उलट पुण्याचं नियोजन शून्य, कारभार, प्लॅनिंग नाही. जर त्यांनी प्लॅनिंग केलं असतं तर ही वाहतुकीची कोंडीला आज पुणेकरांना जो मनस्ताप होतो आहे, जो शारीरिक त्यांना त्रास होतो आहे, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्याला सामोरं जावं लागत नसतं.
बरोबर. आणि आता मुळामध्ये आता congress पक्ष तसं पाहिलं तर pune हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मधल्या काही काळात भाजपने त्याच्यावर हे केलं, परंतु आता रिसेंटली जी कसब्याची निवडणूक झाली, पोटनिवडणूक झाली कसबा पेठची, त्या कसबा पेठमध्ये काँग्रेसला एक चांगलं यश मिळालं. आणि pune का मेन म्हणजे भाजपचा हार्ट कोर तुम्ही ओढून घेतला, खेचून घेतला तुमच्याकडं. तर ह्या विजयामुळं लोकांची बदललेली मानसिकता तुम्हाला दिसतीये का, संघटनात्मक काम दिसतंय का, भाजप विरुद्धचा आक्रोश त्यामध्ये दिसतोय?
असे की कसबा विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला होता.
बरोबर.
गेले एकोणतीस वर्ष त्या ठिकाणी भाजपचा आमदार निवडून आला होता.
हो.
या पोटनिवडणुकीमध्ये लोकांनी काँग्रेसचे जे उमेदवार विजयी केले याच्या पाठीमागेच गेल्या दहा वर्षाचा जो कारभार आहे, लोकांच्यामध्ये मनामध्ये एक राग आहे आणि तो राग त्यांनी मतपेटीद्वारे तो व्यक्त केला. त्यानंतर भाजपवाले एवढे घाबरले की जे खासदार होते त्यांचं दुःखद निधन झालं. ते निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक घ्यायची होती, परंतु भाजप कसे करते की सत्ता कशी वापरायची, स्वायत्त संस्थांना कसं हाताशी धरून पाहिजे ते निर्णय करायचे.
बरोबर आहे.
आजपर्यंत इतिहासामध्ये असं कधी झालं नव्हतं, त्यांनी केलं. ती पोटनिवडणूक जर झाली असती भाजपची तर त्यात त्यांचा पराभव होणार होता लोकसभेच्या, म्हणून त्यांनी ती निवडणूक होऊन दिली नाही.
ओके.
भाजपवाले घाबरलेले आहेत, त्यांच्याकडे नेतृत्व नाही आहे, त्यांनी काही विकासाची कामं केली नाही.
ओके.
आणि सर्व पुणेकरांना माहिती आहे की महापालिकेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार, मी तर तुम्हाला एक पुढच्या आठवड्यामध्ये पुराव्यानिशी किती कोटीवधी रुपयाचा याने भ्रष्टाचार केला हे लोकांच्या पुढे आणणार आहे.
ओके. <laughs> मी तुम्हाला तेच म्हणत होतो की कसबा निवडणुकीनंतर जे एक काय म्हणतात त्याला, एक नवीन प्रेरणा, नवीन जो संचार जो काँग्रेसमध्ये आणि याच्यामध्ये झालेला आहे, त्याच्यामुळं भाजप थोडंसं बॅकफूटवर आहे आणि त्याच्यामुळं मग हे राष्ट्रवादी काँग्रेसचे काही पक्ष फोडला किंवा काय, त्याचा त्यांना फायदा होईल का, त्या भीतीपोटी हा सगळा प्रकार केलेला आहे?
त्यांना जर एवढी खात्री असती की रामलल्लाच्या अर्धवट राहिलेल्या मंदिराचं उद्घाटन केलं घाईघाईने. शंकराचार्यांनी विरोध केला होता. देशातल्या चारही शंकराचार्यांनी असं सांगितलं होतं की हिंदू धर्माप्रमाणे हे मंदिर पूर्ण झालेलं नाही आणि न प पवि पूर्ण झालेल्या मंदिराचं उद्घाटन करणं हे बरोबर नाही. पण ह्यांना लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं होतं आणि आपण काही केलं नाही दहा वर्ष लोकांसाठी, यासाठी त्यांनी ते घाईघाईने उद्घाटन केलं.
ओके.
आणि त्यानंतर एवढं होऊनसुद्धा त्यांना त्यांच्या पराभवाची खात्री वाटत आहे आणि म्हणून त्यांनी यासाठी आता ही फोडाफोडी चालली आहे.
हा.
ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली, ज्या पद्धतीने शरद पवारांना त्रास दिला, ज्या पद्धतीने आणि जे भ्रष्टाचारी नेते आहेत असा आरोप मोदीजी करतात आणि दोन दिवसात तीस लोक त्यांच्या भाजपमध्ये असतात. <laughs> ही किती मोठी शोकांतिका या देशाची आहे. अशी परिस्थिती आज देशामध्ये आहे.
नाही, आणि त्याच्यामुळे काय होतं, लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला होता की का फोडायची का गरज पडली त्यांना, एवढं स्वतःचं ब एवढं जर तुम्ही म्हणताय की चारशे प्लस आम्ही जाणार आहे, मग पक्ष का फोडताय आणि पक्ष फोडून तुमचा फायदा काय होणार आहे?
यांना
ह्या सर्व दृष्टिकोनात पुणेकर कसे बघतात, तुम्हाला काय त्याच्याबद्दल?
पुणेकरांना ही गोष्ट अजिबात पसंत नाही. पुणेकर हे सुसंस्कृत आहे आणि pune शहर ही देशाची सांस्कृतिक राजधानी आहे. या राजधानीमध्ये अंमली पदार्थाचा ज्या पद्धतीने वापर होत चाललेला आहे, यापूर्वी असं कधीच झालं नव्हतं. आज तुम्ही राजरोसपणे जा कोरेगाव पार्कमध्ये, वाडिया कॉलेजपाशी, तुमच्या सेनापती बापट रोडला किंवा कुठल्याही भागामध्ये pune शहराच्या, आमची जी तरुण मुलं आहेत, जे दहावी बारावीमध्ये ते शिकतात, आईवडिलांनी कष्ट करून त्या मुलांना शिक्षण द्यायचं काम करतात, ती मुलं आज पानपट्टीवर टपरीवर त्यांना ड्रग्स मिळतात आहे.
ड्रग्ज मिळतात आहे, इझिली अवेलेबल व्हायला लागले.
हे हे कसं कशामुळे आहे? ह्या गोष्टीचा सुद्धा पुणेकर आता विचार करणार आहेत आणि निश्चितपणे यांना धडा शिकवणार आणि त्यांचा पराभव करणार.
बरोबर. आता थोडक्यात आता पक्ष म्हणून आता तुम्ही सगळे आपापल्या मार्गाने तिकीट मिळवण्यासाठी तर प्रयत्न करतच आहात सगळे, आणि तो सगळ्यांचा हक्क आहे, पण तिकीट मिळाल्यानंतर सम- एकत्रित काम करणं, मग आत्ता जे पुण्याच्या बांधणी संदर्भात किंवा इतर गोष्टी संदर्भात काय स्ट्रॅटेजी सुरू आहे किंवा काय विचार चालू आहे की जो मागच्या वेळेस आपल्याला पराभव झाला होता, तो मगाशी तुम्हाला प्रश्न विचारला होता.
यावेळेला मागच्या गोष्टी आणि यावेळेच्यामध्ये फरक असा आहे की लोकं कंटाळलेली आहेत, लोकांना ह्यांचा खरा चेहरा माहीत पडलेला आहे. दुसरं, जे विरोधक होते, म्हणजे भारतीय जनता पार्टीला का फायदा झाला होता की त्यांना जी मतं मिळाली त्याच्यापेक्षा विरोधकांना जास्त मतं मिळाली होती. मतांच्या झालेली विभागणी ही आता आम्ही इंडिया फ्रंटच्या माध्यमातून एकत्र केलेलं आहे.
बरोबर.
आम्ही उमेदवार कोण हा आता प्रश्न आमचा गौण आहे. कुणालाही उमेदवारी दिली पक्षाने तरी आम्ही स्वतः उमेदवार म्हणून आम्ही इंडिया फ्रंट आणि म congress महाविकास आघाडीचा प्रचार करून ही निवडणूक जिंकणार आहोत.
आपले वंचितची कालच पुण्यामध्ये सभा झाली आणि प्रकाश आंबेडकर सुद्धा इंडिया फ्रंट बरोबर येत आहेत. आता प्राथमिक चर्चा त्यांच्या झालेली आहेत, परंतु त्यांनी पुण्यावर दावा केलेला आहे की pune आम्हाला हवं आहे.
आमचं एकच म्हणणं आहे, की कोण लढेल काय लढेल हे महत्त्व नाही.
ओके,
आम्ही एकत्रपणे आम्हाला लढायचं आहे. एखादी सीट त्यांना जाईल, एखादी आम्हाला येईल. मुद्दा हा सीटचा नाही आहे, हे नाही, मुद्दा हा इंडिया फ्रंटचा आहे.
उमेदवाराचा नाही, पक्षाचा नाही. ओके
इंडिया फ्रंटमध्ये जे जे येतील त्यांचं स्वागत करू, ॲडजस्ट करू. जागा महत्त्वाची नाही आहे. आम्हाला भाजपला पराभूत करणं हे आमचं पहिलं उद्दिष्ट आहे.
मित्रांनो, वंचित आघाडीचं काय होतं हा निर्णय होईलच. त्याचप्रमाणे उमेदवारीसुद्धा आहे जी कोणाला मिळणार आहे, कारण की प्रमुख दावेदार मागच्या वेळचा अनुभव असल्यामुळे दावेदार आपल्याबरोबर आहेत, निवडणुका समोर आहेत, त्यामुळं प्रत्येकाची बाजू आपल्यापर्यंत मांडणं आणि आपल्याला जागृत करणं हे आमचं काम आहे. आज मोहनदादांनी त्यांचं मत, त्यांचा अनुभव, पुण्यातल्या कामाचा इतक्या वर्षाचा अनुभव आपल्यासमोर मांडला आहे. निवडणुकीला आपण सामोरे जाणारच आहोत. त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा. तिकीट मिळालं किंवा बाकीच्या गोष्टीसाठी सुद्धा आपण पुन्हा भेटतच राहणार आहोत. ते परत पुढच्या आठवड्यात काहीतरी एक दा कागदपत्र दाखवणार आहेत, त्यावेळेस सुद्धा भेटूयात. कशा कशा पद्धतीने पुढे डेव्हलपमेंट होते ते बघूयात. धन्यवाद, आमच्याशी बोललात.
नमस्कार, धन धन्यवाद.
Thank you.